नमस्कार मित्रांनो, अमित भट उर्फ चंपकलाल जयंतलाल गडा तारक मेहता का उल्टा चष्मा या दूरदर्शनने कार्यक्रमात दिलीप जोशी उर्फ जेठालाल चंपकलाल गडाच्या वडिलांची भूमिका साकारत आहे. बऱ्याच लोकांना हे ठाऊक नाही की टेलिव्हिजन शोमध्ये बापूजीची भूमिका साकारणारा अभिनेता त्याच्या ऑन स्क्रीनच्या पात्रात दाखवला जातो तसा नाही. त्याऐवजी तो त्याचा ऑन स्क्रीन मुलगा जेठालालपेक्षा लहान आहे आणि त्याची पत्नीही खूप सुंदर आहे. तरी बहुतेक लोकांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल अमित भट माहीत आहे, परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल त्यांना माहीत नाही. बऱ्याच लोकांना त्यांची पत्नी आणि मुलांबद्दलची माहिती माहीत नाही. तर मित्रांनो, तारक मेहतामध्ये बापूजीची भूमिका साकारणारे अभिनेते अमित भट यांची पत्नी कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. 19 ऑगस्ट 1974 रोजी सौराष्ट्र, गुजरात येथे जन्मलेल्या अमित भटचे लग्न कीर्ती भटसह झाले. सध्या हे जोडपे मुंबईत राहत आहे. जरी कीर्ती चर्चेपासून दूर राहण्यास प्राधान्य देत असली तरी ती बऱ्याचदा अमितच्या इंस्टाग्राम पोस्ट आणि व्हिडिओमध्ये दिसून येते. मालिकेतील भूमिकेसाठी अमित भट टक्कल पॅचमध्ये दिसला असला तरी तो त्याच्या वास्तविक आयुष्यात पूर्णपणे भिन्न दिसत आहे. कीर्ती तिच्या सोशल मीडिया हँडलवर फारशी सक्रिय नाही. 701 फॉलोअर्ससह तिच्याकडे IG हँडलवर फक्त 5 मित्रे आहेत आणि तिची शेवटची पोस्ट 30 जून 2021 रोजी होती. अमित भट आणि कीर्ती भट हे जुळ्या मुलांचे पालक आहेत. देव भट आणि दीप भट यांचे ते आई बाबा आहेत. त्यांची मुले तारक मेहता का उल्टा चष्मा या शोमध्ये देखील दिसली होती. तर मित्रांनो, तुम्हाला तारक मेहता का उल्टा चष्मा हा शो आवडतो का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.